शेवग्याच्या शेंगा या आपण डाळीमध्ये तर घालतोच, पण या शेवग्याच्या शेंगांपासून टिफिनमध्ये घेऊन जाण्यासाठी सुकी भाजी आपण कशी बनवू शकतो ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला बघा इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगांची सालं आहेत ही काढून टाकायची आहेत आणि ह्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यासोबत स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. आता या शेवग्याच्या शेंगा आहेत ह्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर यासाठी चमचाभर मी तेल गरम करून घेतलंय. आता या शेंगा आपण ह्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या किंवा फ्राय करून घ्यायच्या आहेत. थोड्या वेळासाठी आपण ह्या परतवून घेऊया. आता ह्या परतवून झाल्या की यामध्ये थोडंसं हळद, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि या शेंगा आहेत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. थोड्याफार करपल्या पाहिजेत, म्हणजे याचा एकदम स्मोकी फ्लेवर असा ह्या शेंगांमध्ये उतरतो, खाण्यासाठी एकदम टेस्टी होतात. तर झाकण मारून मी जवळजवळ पाच मिनिटं या शेंगा अशाच वाफेवरती शिजवून घेतलेल्या आहेत. तर बघा छान अशा करपल्या आहेत थोड्याफार. आता ह्या शेंगा आपण काढून घेऊया. याच कढईमध्ये आता मी दोन चमचे एवढं तेल गरम करून घेते आहे. तेल गरम झालं की यामध्ये राई आणि जिऱ्याची फोडणी घालून घ्यायची. त्याचसोबत कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा थोड्या वेळासाठी सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा. यामध्येच आपण आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूण पेस्ट घातल्याच्या नंतर यामध्ये आता हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर घालून व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. मसाला छानसा फ्राय झाला की आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो छान असं शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण मारून आपल्याला हा मसाला आहे हा शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ दोन मिनटं मी हा मसाला शिजवून घेतलेला आहे वाफेवरती. तर हा टोमॅटो आहे, टोमॅटो छानसा सॉफ्ट झाला की याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं चमच्याने, म्हणजे एकदम व्यवस्थित मसाला हा तयार होतो. हा मसाला तयार झाल्याच्या नंतर आपण ज्या शेंगा भाजून घेतलेल्या होत्या ह्या शेंगा यामध्ये घालून घ्यायच्या. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर यामध्ये पाणी घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पा-, पाणी ॲड करू शकता, म्हणजे शेंगा अजून या छान शिजल्या जातील. तर यामध्ये जास्त सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाहीये, नाहीतर शेंगा आहेत या जास्त शिजल्या जातील. तर यावरती झाकण ठेवायचं आणि हा मसाला व्यवस्थित असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे भाजी बघा तयार झालेली आहे आपली शेवग्याच्या शेंगांची. सगळ्यात शेवटी यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचं हे कूट केलेलं आहे हे घालून घ्यायचं, याला मिक्स करून घ्यायचं आणि अजून एक दोन मिनिटासाठी झाकण मारून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा ही शेवग्याची शेंगाची भाजी छान अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. एकदम परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर preksha's food corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.